शिवाजी मार्केटमध्ये जयकुमार टेलर नावाने माझं फर्म आहे आणि यामध्ये सदिच्छा भेट देण्यासाठी शेषराव मामा तळेकर हे आले असताना ही घेतलेलं दृश्य दाखवित आहे. हे माझा मूळ व्यवसाय आहे टेलरिंग, जयकुमार टेलर नावाने. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना रामराम. ग्राहक बंधूंना व राजकीय नेत्यांना देखील रामराम. चार महिनेपूर्वी माझ्या दुकानाला आग लागून दुकान बंद पडलेला होतं, परंतु आता पुनश्च मी माझ्या दुकानातील माझ्या मूळ व्यवसाया दुकान बनवून आणि प्रथम सुरुवात केली असताना हे आता.